नॉन बेलेबल वॉरंटीमधील अठरा आरोपी राहुरी पोलिसांकडून जेरबंद. राहुरी पोलिसांकडून राबविण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत आज दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलिसांकडून विविध गुन्ह्याअंतर्गत नॉन बेलेबल वॉरंटीमधील एकूण अठरा पुरुष महिला खालील आरोपी त्यांना अटक करण्यात आली आहे. वैभव कटारी राहणार वाघाचा आखाडा तालुका राहुरी, नंदिनी सीताराम गाडे राहणार जोगेश्वरी आखाडा राहुरी, कविता सीताराम खंडेश्वर राहणार जोगेश्वरी आखाडा राहुरी, राजेंद्र उर्फ राजू भाऊसाहेब देसाई राहणार राहुरी बुद्रुक, भागवत तुकाराम ठोसर राहणार कोपरे राहुरी, सोमनाथ शंकर कुलथे राहणार वळण तालुका राहुरी, संदीप दिनकर कडू राहणार देवळाली प्रवरा, अनिल तानाजी होले राहणारा देवळाली प्रवरा, अक्षय विजय मुसमाडे राहणार देवळाली प्रवरा, दत्तात्रय सोमनाथ डहाळेद राहणार देवळाली प्रवरा, बापू शिरसाट राहणार ब्राह्मणी, अशोक बापूसाहेब शिरसाट राहणार ब्राह्मणी, अमोल अशोक जाधव राहणार मल्हारवाडी, जनार्दन भाऊसाहेब दळे राहणार डिग्रस, रमेश कुमार किसन कुंजीर राहणार वांबोरी, अझरुद्दीन पठाण राहणार खंडेबे, सुभाष नामदेव शेकडे राहणार राहुरी, विठ्ठल तुकाराम बर्डे राहणार राहुरी फॅक्टरी. वरील आरोपी यांना अटक करून माननीय न्यायालयात हजर केले, तसेच जामीनपात्र वॉरंटीची बजावणी केली. राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने ज्या नागरिकांचे न्यायालयात काही खटले चालू आहेत त्यांना आवाहन करण्यात येते की आपले जर न्यायालयात काही प्रकरण चालू असल्यास समन्स निघताच न्यायालयात तारखेवर हजर राहावे, ज्यामुळे बेलेबल वॉरंटी निघणार नाही आणि चुकून बेलेबल वॉरंटी निघाल्यास त्यावेळी तरी न्यायालयात हजर राहावे, जेणेकरून नॉन बेलेबल वॉरंटी निघून अटकेची नामुष्की आपल्यावर येणार नाही. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, तुळशीदास गीते, राहुल यादव, हनुमंत आव्हाड, सूरज गायकवाड, अशोक झिने, बाबासाहेब शेळके, अमित राठोड, विकास वैरल, संदीप ठाणगे, विजय नवले, संजय राठोड, बबन राठोड, प्रवीण बागुल, गणेश सानप, सुनील निकम, गणेश लिपणे यांच्या पथकाने केली आहे.